निवडून येत येतच असतो तुमच्या बद्दल अनेक गोष्टी बोलल्या गेल्या आता आज काय वाटतो अच्छाही होगा नाही कुणी काय केलं त्यांना लक लाभ लाभ आता मला जनतेने निवडून दिलं ना आता कोणाबद्दल चुकीचं बोलायचं नाही कुठेतरी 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 अटीतटीची लढत मानली जात होती बलाढ्य शक्ती समोर होती गेल्या दोन महिन्यापासून संघर्ष चालू होता कस बघता याकडे काय सांगाल या संदर्भात या विजयाच खरं श्रेय जात ते माझ्या शेतकरी बांधवांना माझ्या रोजगार तरुणांना माझ्या राजकारणाच्या पहिल्या दिवसापासून माझ्याची साथ दिली आजपर्यंत माझ्या महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस असू काँग्रेस असू शिवसेना असू तुमचं कम्युनिस्ट असू आम आदमी पार्टी असू आमचे सगळे लोक इतके पळायले बिचारे आज त्यांच्यामुळे हा विजय झाला तर निलेश लंके शून्य निलेश लंके शून्य शिल्लक आहे या सगळ्या लोकांमुळे निवडून कुठंतरी कुठ तरी तो दादागिरीची भाषा करण्याचा आरोप करण्यात आला आणि आज खासदार की का आज खासदार झाले अजेंडा काय असणार आहे का पुढे लोक म्हणजे घाबरतात काय सांगत काय नाही करायचं दादागिरी आपू कोणाला काय म्हणायचं नाही लोकांनी निवडून दे आता अशा लोकांना हात जुडून ये ना आपलं काम करायची चुकल्या वा लोक भला राधाकृष्ण विखे पाटलांनी सांगितलं राधाकृष्ण विखे पाटलांनी सांगितलं बालसाहेब थोरात असतील अमोल कोल्हे आणि कुठेतरी आता अस्तित्वाची विवेक कोल्हे असतील आता अस्तित्वाची तुमचं अस्तित्व संपणार आहे यापुढे खऱ्या अर्थाने मला राजकीय जीवनात माझ्या संघर्षात आदरणीय पवार साहेब काय भेट त्यांनी खऱ्या अर्थाने या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचे सर्व सर्व आदरणीय बाळासाहेब थोरात यांनी जी साथ दिली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष जे नेहमी मला माझ्या विधानसभेपासून मला खऱ्या अर्थाने वडिलकीचा आधार देण्याचं काम केलं ते आमची काळखी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आमचे मार्गदर्शक यांनी सुद्धा मला राजकीय जीवनामध्ये अनेक वेळा मदत केली आमच्या असो राडे सर असू काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष असू आमच्या सर्व महाविकास आघाडी आज आमचे भैया पडलानी नाही आज अनिल भैया असते तर अनिल भैयाला वेगळा आनंद असतात म्हणजे सगळेच आमचे रावडी मध्ये आमचे प्राजक्त दादा असू आमच्या पातडी शेवगाव मध्ये आमचे प्रताप काका असू कर्ज जामखेड मध्ये आमचे रोहित दादा असू श्रीगोंद्यामध्ये आमचे खऱ्या अर्थाने राहुल दादांवर इतका दबाव होता राहुल दादा असू बाबासाहेब असू घनश्या अण्णा असू इकडं आमचे साजन भैया असू नगर शहरामध्ये आमचे सगळेच आमचे दादा भाऊ कलमकर असू आमचे बाळासाहेब बोराटे असू संभा कदम असू आमचे भगवानराव कुरसुंदर असू काँग्रेसचे किरण काळे असू आमचे युवकांचे आमच्या विक्रम भाय्या खऱ्या अर्थाने विक्रम भाय्या असो अभिषेकराव असू म्हणजे सगळेच आमचे खऱ्या अर्थाने आमचे मुस्लिम समाजातील आमच्या सगळ्या संघटनातले लोक आपले मतभेद बाजूला ठेवून बिचाऱ्यांनी मला खऱ्या अर्थाने इतकी साथ दिली आमच्या मतदारसंघातून किंवा नगर शहरातील सगळे मुस्लिम एक पोटले सगळे सगळ्या माझा विजय हा निसता या सर्व महाविकास आघाडी असून माझ्या सर्व शेतकरी बांधवाचा असू यामध्ये विरोधकांचा सुद्धा यामध्ये खऱ्या अर्थाने विजयामध्ये वाट आहे शक्ती अदृश्य शक्ती खऱ्या अर्थाने मी त्यांचं नाव घेऊ शकत नाही बिचार्यांच चा। पण तुमच्या मीडियाद्वारे त्यांना धन्यवाद देतो अरे भाजपच्या स्टेजवर आहे निलेश लिंकला असतात त्यांना सुद्धा राजकीय जीवनामध्ये कधी ना कधी त्यांच्या प्रसंग आल्यानंतर मदत करू कुठेतरी महायुती महायुतीचे जे नेते राम शिंदे हे देखील आपले खास एकेकाळी मित्र होते मात्र कुठेतरी काही <laughs> का किसी के बारे मे ओके ठीक आहे ओके अच्छा विशेष करून जयशू विशेष करू ने समोर बसलेले इतना ही मीडिया <laughs> पवार साहेब तो हमारी जान है <laughs> <गरी बैटने। laughs> आज ही जाने वाले है